मधुर ऑप्टिशियन्स आशांच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक आपण पाहता सार्थक न्यूज पवार साहेबांची अजदादांची फार दादाची म्हणजे तिसऱ्या पिढीचे आज संबंध आहे तिसऱ्या पिढीचे संबंध दादांनी कधीही आमच्या नागरिक कुटुंबांना अंतर दिलं नाही किचनपर्यंत जाणार मी त्यांच्या एक सदस्य होतो आणि नाशिकला दादा येणार असले तर मला कोणाच्या मार्फत तरी फोन करायचे मी नाशिक येणार आहे तिथं तू थांब आणि आम्ही पण सर्व कुटुंब त्यांच्या शेअरसाठी हजर राहायचो आमच्या चिरंजीवाच्या लग्नाला पण दादा आले होते आणि वेळोवेळी जोही काही दादांचं काम करण्याची पद्धत मी जवळून पाहिलेली साहेबांची पाहिली पण दादांची जी सकाळी सहापासून तर रात्री बारा एक वाजेपर्यंत दादा आणि असं नाही तो तू समाजाचा आहे ते सर्व महाराष्ट्राच्या सर्व जाती मला बरोबर घेऊन चालणारा नेता असं मी जवळून इतका जवळून त्यांच्या बैला असा नेता परत होणार नाही महाराष्ट्राची जी ज जडणघडण त्यांनी केली पवारसाहेबांनी केली दादांनी केली पण जे लोक सगळ्या समाजाचे बरोबर घेऊन ते चालले ना असा नेता घडायला खूप वेळ लागतो खूप संघर्षातून त्यांनी हे सगळं घडवलं आणि अशा दादांना असा मृत्यू नको यायला होता पण काय जो आवडे देवा दे सगळ्यांना तोच आवडे देवाला अशाच म्हणीप्रमाणे आपण आता ते सहन करतो आ, देव देव, ते आहे पवार कुटुंबियांना आणि महाराष्ट्राला सर्वांना दुःखातून बाहेर काढण्याची देऊ शक्ती देऊ आणि दादांना आता आपण देऊ शकत नाही अशा श्रद्धांजली ती देण्याची वेळ आलेली आहे त्यांना देऊ परत जन्म देवो ह्या महाराष्ट्राचे शिवसेने अशी काही आठवण आहे तुमच्या दादांची तुमचे चार दिवस बारामतीमध्ये सुद्धा होते दादांची अनेक महत्वाची बघितले काही अशी जवळची आठवण आहे तुमच्या सोडून आम्हाला सोडलं वाटलं नाही का ते वेगळ्या कुटुंबातले केव्हा गेलं तर ते त्याच्या घरापर्यंत आम्हाला हे झालं एकदम कुठलंही कोणला विचारायचं नाही आणि कोणतंही काम असो काम असो दादा तुमची तीन चार महिन्यापूर्वी मुंबईत त्यांच्या निवासस्थानी बोलवलं होतं भेट झाली एक कामानिमित्त गेलो तुम्ही काय काय चाललंय कोण आमदार काय करताय कोण मंत्री काय करताय ना शिक विचारपूस त्यांनी ती करायचे कधी रात्रीचे दिवसा कधी फोन करायचे आणि तो आमदार काय करतोय तो खासदार तो मंत्री काय करतोय त्यांचं काय चाललंय त्यांचे म्हणजे ती माहिती ते घेत राहायचे कंटिन्यू असे दादा पुन्हा नाही एवढंच सांगतो ठीक या चॅनलला आपण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद